हा, राहू दे, दार राहू दे उघडं. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज आपण एक माइंड ब्लोईंग गेम बघणार आहोत. गेम म्हणजे खेळ. मग कसा खेळ आहे? त्या खेळातून आपण गणित शिकणार आहोत. तुम्हाला खेळातून गणित शिकायला आवडतं का? हा, तर बघा, समजून घ्या. हे तुमच्या समोर काय आहे? त्रिकोण आहे. आणि त्रिकोणाच्या प्रत्येक बाजूवर 1 2 3 4 असे गोल दिसतात. 1 2 3 4 असे वर्तुळ दिसतात आणि 1 2 3 4 असे वर्तुळ आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे? 1 ते 9 मधले अंक, 1 ते 9 मधलेच अंक असे टाकायचे आहेत की त्याची बेरीज किती आली पाहिजे? 17. आणि तिथं गेल्यानंतर अंक टाकून पुसायचं नाही. तुम्हाला अगोदरच विचार करायचा आहे. म्हणजे ही संख्या, ही संख्या, त्या संख्याची बेरीज करून सगळ्याची 17 येते का हे पाहूनच अंक लिहायचा आहे. आणि जो कोणी इथं जाऊन अंक पुसला तो खेळातून बाद झाला. आलं लक्षात? तयार आहात सर्वजण? हा, आता तुम्हाला इथं असे अंक टाकायचे आहेत की त्या चारही अंकाची बेरीज किती आली पाहिजे? 17. कोण करते सुरुवातीला? कोण तयार आहे? हा, चला. त्या चारही 1 ते 9 मधलेच अंक असावेत. हा, 1 ते 9. मग 4 4 किती वेळा वापरले? प्रत्येक अंक वेगळा वेगळा घ्यायचा आहे. वेगळा वेगळा अंक घ्यायचा आहे. प्रत्येक अंक वेगळा असला पाहिजे. तोच तोच अंक घ्यायचा नाही. हा, चला आरती. आता हा खेळातून बाद झाला. हा आरती चल. आली. बेरीज पहिलेच आपण बेरीज डोक्यात करायची आहे आणि मग अंक मांडायचे आहे. हा, लिही. हात वर कर. हा, इथे लिही. हा हा, व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. हा हा, दुसरं कोण तयार आहे? आता इथं 2 ठेवून इकडं बघायचं 17. मला 17 ह्याच्यामध्ये कसं टाकता येईल? 17 अंक कसे होतील?
हा चल वेदांत. आता आरतीने टाकलेले अंक बघायचे नाही, दुसरे दुसरे बघायचे. डबल अंक तोच तोच घेऊ नका. 1 ते 9 मधले अंक कोणते बी घ्यायचे आहेत. आता इथं 6 आहे, तू लगेच 6 इथे घेतलास. हे गणित तुम्ही जागेवर बसल्या बसल्याच करायला पाहिजे डोक्यामध्ये. किती झाले? 6, 6 आणि 5 11, 11 आणि 6 17, 17 आणि 6. असं नाही पाहिजे. बाद झाला हा, खेळातून बाद झाला. लक्ष द्या, या 6ला धरून काढायचंय तुम्हाला, खोडायचं काहीच नाही. हा चल प्रसन्न, खोडू घेतो. या 6ला धरून चालायचं. या 6 मध्ये किती टाकल्यावर किती तयार होईल, मग इथं कोणता अंक येईल, मग इथं कोणता अंक येईल. हा 6 आणि 3 9, 3 डबल घ्यायचा नाही. हा हा किती झाले? 7 आणि 5 12, 12 आणि 3 15, 15 आणि 6 21. हा चुकलं. बेरीज करा, बेरीज करता येईना. थांबा थांबा, टीचर टीचर करू नका. हा नैतिक सर, या सगळ्या अंकाची बेरीज 17 आली पाहिजे. त्या 6ला धरून करायचं आपल्याला. हा 6 5 11. हे 2 अंक डबल झाले. हा कृष्णा चल. टीचर टीचर नाही, कृष्णा चल. इथं खडू आहे. विचारपूर्वक करायचा, अंक डबल येऊ द्यायचा नाही. हा 7 5 11.
थांबा, करू द्या. हा, काय झालं? 6 5 11, 11 आणि 4 15, 16, 17. टाळ्या वाजवा. हा, आता या अंकामध्ये हे दोन खोडायचे नाही, हे दोन खोडायचे नाही आणि ह्याची तर बेरीज 17 आली पाहिजे. विचार करा. हा, क्वेश्चन सर लय बघायला लय वेळचा. हे धर, हे धर, हे धर आणि तो कोणता अंक टाकावा लागते 17 यायला बघ. थांबा, मी नाही, तुमचं टाइम गेला नाही. वा, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा. छान. तर हा गेम फक्त 6 मुलांमधून तिघांनी छान केला आणि तिघांनी चुकवला. मग ज्यांनी चुकवला त्यांच्या हे लक्षात आलं का? आता आलं का? नाही म्हणते. अरे आता लक्षात आलं का? जागेवर बसा सर्वजण. आवडला का? छान. आता आपण दुसरे 5 मुलं घेऊन हा खेळणार आहोत. Okay, thank you.